नमस्कार मित्रांनो, मार्केटमध्ये सर्वात मोठा प्रश्न असतो की टॉप आणि बॉटम नेमका कोणता आहे आणि तो पकडायचा कसा. तर प्रत्येक ट्रेडरला जाणून घ्यायचं असतं की टॉप कुठे तयार होतोय आणि बॉटम कुठे तयार होतोय, कारण की त्यानुसार त्यांना रिव्हर्सल ट्रेड घ्यायचा असतो. पण हा जो टॉप आणि बॉटम आहे तो पकडणं खूप कठीण असतं, हे मोठ्या मोठ्या ट्रेडर्सला जमत नाही. परंतु त्याच्या टॉपच्या जवळपास किंवा बॉटमच्या थोडंसं जवळपास आपल्याला जाता येतं आणि त्यानुसार ट्रेड जो आहे तो आपल्याला घेता येतो. तर ते कसं घ्यायचं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. व्हिडिओ जो आहे तो एकदम शॉर्ट ठेवणार आहे. जर तुम्हाला याच विषयावर आणखी एक डिटेल व्हिडिओ हवा असेल तर व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये Put Call Ratio हे टाईप करा, आपण डिटेल व्हिडिओ पण याच्यावर घेऊन येऊ. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर nifty आणि banknifty मध्ये ट्रेडिंग कसं करायचं याच्यासाठी एक change in open interest, total open interest याच्यावर आधारित एक व्हिडिओ तयार केला होता. खूप छान व्हिडिओ होता, चांगले 50,000च्या आसपास व्ह्यूज झालेले होते त्याला. परंतु यूट्यूबने तो व्हिडिओ जो आहे तो डिलीट केला. खूप वाईट वाटलं मला. खूप मेहनतीने बनवलेला व्हिडिओ होता, खूप लोकांच्या चांगल्या चांगल्या कॉमेंट्स त्याच्यावर आलेल्या होत्या. ऑप्शन चेन अनालिसिसवर आधारित तो व्हिडिओ होता. त्याच माहितीच्या आधारावर Put Call Ratio ह्याच्यावर आजचा आपला व्हिडिओ जो येतो आहे. आणि आजच्या दिवशी मार्केटमध्ये Put Call Ratio म्हणजे ओपन इंटरेस्टमध्ये काय बदल झाले, आजचं मार्केट कसं बॉटम बनवून वर गेलं, बॉटम म्हणजे मी शॉर्ट टर्म बॉटम म्हणतोय, तर बॉटम बनवून कसं वर गेलं तर हे आपण आज बघणार आहोत. सुरू करूयात आपला आजचा विषय. सुरुवातीला आपण बघूयात ट्रेडिंग व्ह्यूवर. हे बघा, हे एक साधारणतः 5 ते 6 दिवसांपासून काही न्यूज असतील किंवा काही इतर घटना असतील त्या घटनांच्या आधारे स्टॉक मार्केट जे आहे ते खाली बिअरिश मोडमध्ये होतं. तसं त्याचा ट्रेंड आता बिअरिश वाटतोय, परंतु छोटे छोटे पुलबॅक्स येत राहणार. तर ह्या ठिकाणी 4-5 दिवसांपासून कंटिन्यू डाऊन ट्रेंडमध्ये होतं मार्केट. त्यानंतर आजच्या दिवशी ही एक कॅन्डल बनलेली आहे, चांगली बुलिश कॅन्डल जी ती बनलेली आहे आणि एक्झॅक्टली चांगल्या सपोर्ट लेवलवर ही कॅन्डल जी ती बनलेली आहे. 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जर कधी आपण बघितलं तर हे बघा, अशा पद्धतीने मार्केट जे ते चांगलं वरच्या बाजूला गेलेलं आहे. आता हे वर का गेलं मार्केट, मार्केटमध्ये जे मोठे पार्टिसिपेंट्स असतात ते काय करतायत, त्यांची काय पोझिशन आहे हे जर कधी आपल्याला कळलं तर आपल्याला मार्केटच्या सोबत ट्रेड करता येऊ शकतं किंवा मार्केटचा ट्रेंड जो आहे तो ओळखता येऊ शकतो. मार्केटमध्ये बदल होतोय का ट्रेंडमध्ये ते सुद्धा ओळखू शकतो आपण. तर त्याच्यासाठी एक सोपं सिम्पल इंडिकेटर आहे, ते म्हणजे Put Call Ratio. मागे सुद्धा आपण त्याच्याबद्दल बघितलेलं होतं. आता हा थोडक्यात समजून घेऊयात की PCR म्हणजे काय असतो. हा कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे आणि हा पुटचा ओपन इंटरेस्ट आहे. ठीक आहे, तर Put Call Ratio हा एक भागाकार असतो. तर पुटचा ओपन इंटरेस्ट डिवायडेड बाय कॉलचा ओपन इंटरेस्ट, ह्याचं हे गणित करून आपल्याला हा रेशो जो आहे तो मिळत असतो. पुटचा ओपन इंटरेस्ट जर समजा 1000 झालेला असेल, याच्यापेक्षा खूप मोठी असते व्हॅल्यू, परंतु आपण समजण्यासाठी बघूयात की 1000 झालेला आहे आणि कॉलचा ओपन इंटरेस्ट जर समजा 900 झालेला आहे तर Put Call Ratio जो आहे तो किती येतो, तर तो 1 पॉईंट समथिंग येणार. ठीक आहे, 1पेक्षा वरती येणार, 1पेक्षा मोठा येणार. जर समजा पुटचा ओपन इंटरेस्ट 1000 आहे आणि कॉलचा ओपन इंटरेस्ट सुद्धा 1000 आहे तर तो किती येणार, तो 1 येणार एक्झॅक्टली. म्हणजे हा जो आहे तो 1पेक्षा मोठा आहे, हा 1 आहे आणि हा समजा 800 आणि हा जर समजा 1000 आहे तर हा जो येईल तो 0.8 असा येईल. हा जो आहे तो कसा येईल, 1पेक्षा लहान असेल. ठीक आहे, तर जर समजा पुट आणि कॉल दोघांचा ओपन इंटरेस्ट जर कधी 1 येत असेल तर त्यावेळेस मार्केट जे ते साईडवेज मोमेंटमध्ये असतं, साईडवेज असतं. जर समजा पुटचा ओपन इंटरेस्ट जास्त असेल तर हा 1पेक्षा जास्त येतो. हे बघा, हा PCR आहे आणि हा 1पेक्षा जास्त आहे, म्हणजे पुट जास्त सेल झालेले आहेत. आणि जर समजा हा 1पेक्षा खाली आहे, 0.9 पासून खाली आहे, तर पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी झालेला आहे, कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढलेला आहे, अशी घटना त्याच्यामध्ये होते, म्हणून हा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी झालेला असतो. आता जर समजा आपण हिस्टॉरिकल डाटामध्ये बघूयात, परवाचा केस बघूयात आपण, 29 ऑगस्टची केस बघूयात आपण. टोटल ओपन इंटरेस्ट, कॉलचा ओपन इंटरेस्ट जास्त होता आणि पुटचा ओपन इंटरेस्ट कमी होता, म्हणजे छोट्या संख्येला मोठ्या संख्येने भागलं तर 0 पॉईंट असा समथिंग काहीतरी ओपन इंटरेस्ट येईल. तर तो हे बघा 0.64 आणि त्याच्यानंतर वाढत गेला 0.79, त्याच्यानंतर दिवसाच्या शेवटी जो येतो किती झाला 0.55 असा जो येतो दिवसाच्या शेवटी झालेला आहे. कोणत्या दिवशी, 29/8ला, म्हणजे मागच्या शुक्रवारी, आज आहे सोमवार. म्हणजे या ठिकाणी कॉल रायटर जास्त झालेले आहेत, त्याच्यामुळे कॉलची प्राईस जी आहे ती कमी होईल अशी त्यांची अपेक्षा असते. म्हणजे मार्केट जे आहे ते बिअरिश मोडमध्ये जाईल, बिअरिश ट्रेंडमध्ये जाईल असं आपल्याला या पोझिशनवरून कळतं. परंतु आज काय झालेलं आहे, ज्यावेळेला PCR हा 0.5 किंवा त्याच्यापेक्षा खाली जातो त्यावेळेला कॉल सेलर्स जास्त असतात, म्हणून मार्केट जे आहे ते ओव्हरसोल्ड झालेलं असतं आणि ओव्हरसोल्ड नंतर मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंग रॅली येऊ शकते आणि ट्रेंड रिव्हर्सल जे आहे ते होऊ शकतं. आणि एक्झॅक्टली बघा काय झालेलं आहे आज लाईव्ह जर कधी आपण बघितलं तर कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो आजच्या मार्केटमध्ये कमी झालेला आहे. हे बघा, हा टोटल ओपन इंटरेस्ट आहे, म्हणजे एवढ्या कॉल सेल झालेल्या आहेत आणि एवढ्या पुट सेल झालेल्या आहेत. कालच्या दिवशी पुटचा ओपन इंटरेस्ट खूप कमी होता पण कॉलचा जास्त होता. आज काय झालेलं आहे, आजचा चेंज इन ओपन इंटरेस्ट काय झालेला आहे बघा, म्हणजे त्याच्यामध्ये वाढ अजिबात झालेली नाही. ज्या कॉल ऑलरेडी सेल केलेल्या होत्या शुक्रवारी त्यांनी त्या कॉल एक्झिट केल्या, त्याच्यामुळे हा एक्झिट केला म्हणजे ओपन इंटरेस्ट कमी झाला, म्हणून हा मायनस 267 पॉईंट दिसतोय, लाखमध्ये असते ती व्हॅल्यू, तर मायनस झालेला आहे. आणि पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढलेला आहे, एवढे जे आहेत त्या पुट वाढलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पुट सेल झालेल्या आहेत एवढ्या, त्याच्यामुळे मार्केट जे ते बुलिश झालं. आपल्याला ज्या वेळेला हे दिसलं, ज्यावेळेला हे रिव्हर्सल दिसतंय आपल्याला ह्या ठिकाणी चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये आपल्याला शक्यतो दिसतं ते की कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी होतोय आज आणि पुटचा ओपन इंटरेस्ट वाढतोय. तर ही जेव्हा कंडिशन तयार होते आणि सर्वात महत्त्वाचं काय तर PCR जर कधी 0.5च्या लेवलपर्यंत असेल तर आपण एक बुलिश ट्रेड जो आहे तो घेऊ शकतो. आणि आज एक्झॅक्टली तसंच झालं. हे बघा, हे nifty चं फ्युचर आहे. एक्झॅक्टली ह्या ठिकाणी जरी आपल्याला कॉलचा ओपन इंटरेस्ट कमी झालेला दिसला तरी सुद्धा आपण ह्या ठिकाणी एंट्री घेऊ शकतो आणि ह्या ठिकाणावरून nifty वर गेलेला आहे कंटिन्यू. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं अनालिसिस जे आहे ते आपल्याला पुट कॉल रेशोचं करायचं असतं. मुद्दाम मी आज फक्त ही एकच कंडिशन सांगतोय, याच्या अशा 4 कंडिशन होऊ शकतात, परंतु त्या आपण हळूहळू शिकणार आहोत. आज तुमची ही कंडिशन जी ती फिक्स तुम्हाला चांगली समजावी म्हणून आपण फक्त एवढ्या पुरतीच हा व्हिडिओ जो आहे तो लिमिटेड ठेवतोय. काय झालेलं आहे याच्यामध्ये मार्केटमध्ये आज की कॉलचा ओपन इंटरेस्ट जो शुक्रवारी जास्त वाढलेला होता, त्याच्यामुळे मार्केट जे ते बिअरिश झालेलं होतं, तर तो कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो आजच्या सकाळच्या सेशनपासून कमी व्हायला लागला, निगेटिव्ह झाला. वाढ तर अजिबात झाली नाही, परंतु जे होते ते निगेटिव्ह झालं आणि पुटचा ओपन इंटरेस्ट वाढला बऱ्यापैकी आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये जी ती ही आजची रॅली जी ती आलेली आहे. काही काही स्टॉक्समध्ये खूप चांगली रॅली आलेली आहे, तर त्याचा फायदा जो येतो, काही न्यूजचा फायदा जो येतो झालेला आहे आणि आजचा बाजार जो येतो वर गेलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही PCR म्हणजे पुट कॉल रेशोचा अभ्यास जो येतो करू शकता.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.